कोरोना महामारीने जगभर 2020मध्ये हाहाकार माजवला. ही भीती अजूनही लोकांच्या मनातून गेलेली नाही. त्या आठवणीने देखील अनेकजण हादरतात. आता चीनमध्ये आणखी एका विषाणूची बातमी जगासाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. भारताने त्याबाबत खबरदारी सुरू केली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने शनिवारी सांगितले की चीनमध्ये श्वसनाच्या आजारांच्या प्रमाणात अलीकडे वाढ होत आहे. त्यामुळे काळजी निर्माण करण्याची परिस्थिती आहे. यामध्ये मानवी मेटॅपन्यूमोव्हायरसमुळे होणारे रोग देखील समाविष्ट आहेत. भारताच्या आरोग्य मंत्रालयाने त्यानंतर एका निवेदनात जोर दिला की चीनमध्ये सर्व काही ठीक आहे. भारत श्वसन संक्रमणाचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आरोग्य मंत्रालयाने सांगितले की भारताकडे यंत्रणा तयार आहे. देशातील आरोग्य सेवा संसाधने श्वसनाच्या आजारांना तोंड देण्यासाठी सुसज्ज आहेत. तसेच नागरिकांना काळजी न करण्याचे आवाहन केले. दरम्यान चीनने देशात फ्लूचा मोठा उद्रेक झाल्याचे वृत्त फेटाळले आहे. चीनमधील रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी होत असल्याचा दावा केला जात आहे. त्यावर चीनने म्हटले आहे की दरवर्षी हिवाळ्याच्या काळात श्वसनाच्या समस्या उद्भवतात, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी नोंदवलेली प्रकरणे कमी गंभीर आहेत. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग म्हणाले, उत्तर गोलार्धात हिवाळ्यात श्वासोच्छ्वासाच्या समस्या शिखरावर असतात. चीनमध्ये प्रवास करणे सुरक्षित असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.